श्रोते हो, सादर करीत आहोत भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त वेध संशोधन कार्याचा हे समन्वित रूपक. लेखक सुधीर फाकटकर, निवेदन सुमेधा कुलकर्णी आणि सुषमा कुलकर्णी. सहभाग सुधीर फाकटकर, अमरसिंह कच्छवे, सुधीर सोनुनकर, शिवकुमार स्वामी. सादरकर्ते सदानंद कामडी.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
S two hundred motors ignited.
Plus five seconds.
S two hundred boosters
P one tracking. P three tracking.
Plus ten seconds.
का सफलतापूर्ण प्रज्वलन और L V M three M five का उत्थापन द्वितीय
M F P three tracking. Lift off normal. P two tracking.
Plus fifteen seconds.
प्रमोचन मंच से।
We have a magnificent liftoff, the L V M three M five C M S zero three mission in the air.
Plus twenty seconds.
The simultaneous thrusting of the twin S two hundred motors is indeed a sight to behold.
First stage performance normal.
Plus thirty seconds.
G S L V Mark three L V M three के नाम से जाना जाता है। यह हर बार एक कहानी लिखता है। पिछली बार हमने इसे चंद्रयान थ्री पर देखा था और अब हम देख रहे हैं L V M three M five C M S zero three mission.
A clear Sriharikota sky and the L V M three silhouette.
S H A R one is in main auto.
Thrill and satisfaction together at the countenance of the witnessing ISRO scientists.
श्रोतेहो, नुकताच भारतानं लॉन्च व्हेकल मार्क थ्री अर्थातच L V M three M six या बाहुबली रॉकेटच्या साह्याने अमेरिकेतील मोबाईल सेवा देणाऱ्या ए एस टी या खाजगी कंपनीच्या ब्ल्यूबर्ड ब्लॉक टू या दूरसंपर्क उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. याकडं भारताची केवळ तंत्रज्ञानविषयक कामगिरी म्हणून नाही, तर अवकाश बाजारपेठेतील कामगिरी म्हणूनही पाहावं लागेल. अवकाश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात इस्रोनं जागतिक स्तरावर आपली क्षमता यापूर्वी अनेकदा सिद्ध केली.
इतक्या मोठ्या वजनाचा उपग्रह इस्रोने प्रथमच प्रक्षेपित करून वजनी प्रक्षेपणाचा विक्रम प्रस्थापित केला. आज वैज्ञानिक अवकाशीय संशोधन क्षेत्रात आपल्या देशाने जी दैदिप्यमान प्रगती केलेली आहे, त्या प्रगतीचं श्रेय हे खऱ्या अर्थानं संशोधन क्षेत्रात अनेक वर्षापूर्वी ज्या शास्त्रज्ञांनी अपार मेहनत घेऊन नवे शोध लावून संशोधन क्षेत्राचा जो बहुमूल्य असा विकास घडवून आणला, त्या काळातील शास्त्रज्ञांना जातं. त्यामध्ये डॉक्टर होमी भाभा, डॉक्टर विक्रम साराभाई यासारख्या अनेक महान शास्त्रज्ञांचा समावेश होतो.
श्रोते हो, डॉक्टर विक्रम साराभाई यांचा जन्म एकोणीसशे एकोणीसचा. अंबालाल आणि सरलादेवी यांच्या पाच मुली आणि तीन मुलांमधील विक्रम हे सगळ्यात लहान. या भावंडांचं शालेय शिक्षण त्यांच्या घरीच झालं. घर म्हणजे सभोवती एकवीस एकर परिसरातील एक तीन मजली इमारत होती. या इमारतीच्या काही खोल्या या भावंडांच्या शालेय वर्गासाठी राखीव. वर्षभरात दोन वेळा या भावंडांसाठी भारतभर सहलींचं आयोजन व्हायचं. एवढी धनदौलत असूनही अंबालाल वेगळ्याच विचारांचे.
आपल्या धनदौलतीचा आणि विद्वत्तेचा उपयोग इतरांना झाला पाहिजे या विचारांचे ते होते. शिक्षणाचं महत्त्व जाणून घेतल्यामुळं मुलांसाठी शिक्षणात कसलीच कमतरता त्यांच्याकडनं होत नव्हती. अंबालाल समाजकार्यासाठी स्वकमाई सढळ हाताने खर्च करणारे.
सुख, समृद्धी आणि सामाजिक जाणीवांचा वारसा मिळालेल्या विक्रमचं शालेय शिक्षण घरच्या शाळेतच पूर्ण झालं. एकोणीसशे पस्तीसमध्ये गुजरात महाविद्यालयातून विक्रम पदवीपूर्व परीक्षा उत्तीर्ण झाले. यानंतर पुढच्या शिक्षणासाठी विक्रम थेट केम्ब्रिजला गेले. तिथे त्यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये निसर्ग विज्ञानातील ट्रायपॉस परीक्षेत उत्तम यश संपादन केलं. पुन्हा भारतात आल्यानंतर विक्रमला नोबेल विजेते रामन यांच्या मार्गदर्शनाखाली बेंगलोर स्थित भारतीय विज्ञान संस्थेत संशोधन करण्याची संधी मिळाली. केम्ब्रिजहून आल्यानंतर विक्रमने वैश्विक किरणांवर संशोधन सुरू केलं होतं.
लवकरच विक्रम पुण्याला आला. पुण्यातील भारतीय हवामान केंद्रातून वैश्विक किरणांचं मोजमाप करणारी उपकरणं मिळवायची होती, ज्यांच्या वापरातून उंच ठिकाणी जाऊन प्रयोग करावयाचे होते. यासाठी हिमालयातील नंगा पर्वत म्हणून चौदा हजार फूट उंचीवरील ठिकाण इथं विक्रमनं हवी असलेली वैश्विक किरणांची निरीक्षणं केली. आताच्या निरीक्षणांच्या आधारे विश्लेषण करून निष्कर्ष काढण्यासाठी वेळ गरजेचा होता. दोन वर्षात या अभ्यासातून वैश्विक किरणांविषयी महत्त्वाची अनुमानं काढून पीएच डीच्या प्रबंधाचा पाया तयार झाला. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये विक्रम पुन्हा पीएच डी करण्यासाठी केम्ब्रिजला गेला. याच वर्षी मुंबईत डॉक्टर होमी भाभांच्या नेतृत्वाखाली टाटा मूलभूत संशोधन संस्था आकाराला आली होती. डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या अद्वितीय वैज्ञानिक कार्याबद्दल बोलताना विज्ञान अभ्यासक सुधीर फाकटकर म्हणतात,
आज आपला देश अंतराळ संशोधनात विकसित देशांच्या रांगेत आहे. एकाच वेळेस एकशे चार कृत्रिम उपग्रहांचे झालेले यशस्वी प्रक्षेपण तसेच चांद्रयान, मंगळयान आणि आदित्य या आणि आणखी काही ग्रहांच्या प्रस्तावित मोहिमा यांचे उदाहरण जगासमोर आहे. लवकरच भारतीय अंतराळवीर चांद्रभूमीवर पाऊल ठेवण्यासाठी सिद्ध झालेला आहे. आजची अंतराळ तंत्रज्ञानातील प्रगती साध्य करण्यामागे एकोणीसशे साठच्या दशकात ज्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान दिले ते वैज्ञानिक म्हणजे डॉक्टर विक्रम साराभाई. आजच्या यशामागे डॉक्टर साराभाई यांचे अथक परिश्रम, दूरदृष्टी आणि खंबीर नेतृत्वाचा मोलाचा वाटा आहे. डॉक्टर साराभाईंच्या कारकिर्दीत भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोची पायाभरणी आणि उभारणी झालेली आहे. डॉक्टर साराभाई अणुऊर्जा आयोगाचेही अध्यक्ष होते. डॉक्टर विक्रम साराभाई हे भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून जगभर ओळखले जातात. ते एक महान शास्त्रज्ञ तर होतेच, शिवाय दूरदृष्टी असलेले संस्थाचालक आणि उद्योगपतीही होते.
एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये विक्रम डॉक्टर विक्रम साराभाई म्हणून भारतात परतले. वैश्विक किरणांसंदर्भात त्यांचे अणुगर्भीय ऊर्जा विखंडन हे संशोधन जगमान्य झालं होतं.
उच्च ऊर्जा प्रारणाची शक्ती मोजण्यासाठी विकसित झालेल्या गायगर मीटर साराभाईंनी भारतातही तयार केला. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये हे उपकरण वापरत वातावरणातील प्रारणांचा वेध घेण्यास सुरुवात केली. याच वर्षी इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकीत प्रावीण्य मिळवलेला पुण्यातील एक तरुण एकनाथ चिटणीस अहमदाबादेत वस्त्रोद्योगाच्या संशोधन केंद्रात असलेल्या संशोधक जागेसाठी मुलाखतीला गेला होता. चिटणीसांना साराभाईंविषयी माहिती होतं, पण प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं.
माझी मुलाखत संपली आहे का?
होय श्रीयुत एकनाथ, आपण जाऊ शकता.
मला काही विचारायचे आहे. आपल्यापैकी डॉक्टर विक्रम कोण आहे?
मी विक्रम साराभाई. का बरे?
मला तुमच्या वस्त्रोद्योगाच्या संशोधन केंद्रात काम करायचे नाही, तर आपल्या भौतिकीय संशोधन प्रयोगशाळेत काम करायचे आहे.
श्रीयुत एकनाथ, आपली इच्छा आम्ही समजू शकतो, परंतु सध्या भौतिकीय संशोधन प्रयोगशाळेत संशोधकाची जागा नाही.
मी तर केवळ भौतिकीय संशोधन प्रयोगशाळेत संशोधन कार्य करण्यासाठी उत्सुक आहे.
पण वेतनाचे काय? भौतिकीय संशोधन प्रयोगशाळेकडून तुम्हाला फार तर शंभर रुपये शिष्यवृत्ती मिळू शकेल. तुम्हाला चालेल?
हो हो, माझी काहीच हरकत नाही.
पुन्हा एकदा विचार करा. तुम्ही तर सध्या रेडिओ केंद्रात वैज्ञानिक अधिकारी म्हणून कार्यरत आहात ना?
हो, पण भौतिकीय संशोधन प्रयोगशाळेसाठी मी ते पद सोडण्यास तयार आहे.
एकीकडे साराभाई वैज्ञानिक क्षेत्रात पायाभरणी करत होते, तर दुसरीकडे त्यांच्या कुटुंबियांचा सहभाग असलेल्या वस्त्रोद्योगाच्या संशोधन केंद्रातही लक्ष घालत होते. भौतिकीय संशोधन प्रयोगशाळेचा विस्तार जोमाने सुरू राहिला. एकोणीसशे बावन्नमध्ये या प्रयोगशाळेसाठी स्वतंत्र इमारतीची उभारणी सुरू झाली.
एकोणीसशे सत्तावन्न साली भारतात दूरदर्शन प्रणालीची प्रायोगिक चाचणी पार पडली होती आणि याच प्रगतीचा आढावा घेत साराभाईंनी अवकाशीय विज्ञानाचा पाया रचण्यास सुरुवात केली.
अणुऊर्जा विभागाने भविष्यकालीन भारतातील अवकाश कार्यक्रमांची रूपरेषा आखण्यासाठी एकोणीसशे बासष्टमध्ये भारतीय राष्ट्रीय अंतराळ संशोधन समिती स्थापन केली. या अंतराळ संशोधन समितीचे अध्यक्षपद साराभाईंकडे येणं स्वाभाविकच होतं.
भारतीय राष्ट्रीय अंतराळ संशोधन समिती स्थापन झाल्यानंतर काही महिन्यातच केरळ राज्यातील थुंबा गावाजवळ अग्निबाण उड्डाण मंचाची उभारणी सुरू झाली.
त्यांच्या सहकारी कमला चौधरींच्या सहकार्यानं इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंट संस्था अहमदाबादेत सुरू झाली.
साराभाईंनी भारतात पहिली अग्निबाणाची तयारी पूर्णत्वाला आणली. उड्डाणासाठी सुयोग्य जागा निवडण्याची जबाबदारी चिटणीसांवर होती. या संदर्भात केरळच्या किनारपट्टीवरील थुंबा गावाची निवड केली होती. आता प्रश्न होता उड्डाण मंचाच्या जागेचा. थुंबाला लागून असलेल्या अरबी समुद्रकिनारी एक ठिकाण अतिशय योग्य होतं, पण तिथं ख्रिश्चन बांधवाचं चर्च आणि चर्च प्रमुखांचे निवासस्थान होते. एक दिवस साराभाई आणि कलाम चर्चच्या प्रमुखांना भेटायला गेले.
आमच्याकडे आलेल्या सर्व वैज्ञानिकांचे स्वागत.
फादर, आमच्या स्वागताबद्दल धन्यवाद.
डॉक्टर साराभाई, आपण आणि आपले सहकारी वैज्ञानिक मित्र थुंबामध्ये आल्याचे समजले होते, पण आज आमच्याकडे येण्याचे प्रयोजन? आम्ही धार्मिक क्षेत्रातील माणसे आणि आपण विज्ञानाच्या.
फादर, आपण वेगळ्या क्षेत्रातील असलो तरी तुम्ही ईश्वराच्या माध्यमातून सत्याचा शोध घेता आणि आम्ही विज्ञानाच्या माध्यमातून.
कलाम सर, आपण अगदी योग्यच सांगितलं.
फादर, आमचे आपल्याकडे एक महत्त्वाचे काम आहे आणि आपल्याकडून सहकार्याची अपेक्षाही आहे.
डॉक्टर साराभाई, कलाम सर, आपण अगदी निसंकोचपणे बोला.
फादर, आपण जाणूनच आहात की रशिया आणि अमेरिका अंतराळ विज्ञानात प्रगती करत आहे. आम्ही देखील भारतासाठी थुंबामध्ये अग्निबाण उड्डाणाची सुविधा उभारत आहोत.
अग्निबाण उड्डाणासाठी चुंबकीय विषुववृत्त आवश्यक असतो आणि ती विषुववृत्तीय रेषा आपल्या थुंबापासून जाते. महत्त्वाचे म्हणजे आपले चर्च आणि परिसर उड्डाण मंचासंदर्भात कार्यशाळा उभारण्यासाठी अतिशय सुयोग्य आहे. तेव्हा आपण आमची विनंती मान्य केली तर?
माझ्या वैज्ञानिक मित्रांनो, मला विज्ञानाचे महत्त्व माहीत आहे. आपणा सर्वांचा प्रवास सत्याच्या दिशेने चालला आहे हे मी जाणतो. माझी तर काहीच हरकत नाही. मी माझे वरिष्ठ आणि थुंबावासियांशी चर्चा करतो. मला खात्री आहे तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल.
धन्यवाद फादर.
धन्यवाद फादर.
थुंबाचे ग्रामस्थ आणि चर्चच्या सर्वांनी अग्निबाण उड्डाण मंच उभारण्यासाठी सहर्ष परवानगी दिली. हा दिवस भारतीय राष्ट्रीय अंतराळ संशोधन समितीसाठी आनंदाचा ठरला. लवकरच चर्चचं रूपांतर कार्यशाळेत झालं, तर फादर यांचं निवासस्थान आता कार्यालय बनलं. सहा महिन्यांमध्ये साराभाई आणि सहकार्यांनी अग्निबाण उड्डाण मंचाची उभारणी पूर्ण केली. दिनांक एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी भारताचा पहिला अग्निबाण अवकाशात झेपावणार होता. थुंबाची किनारपट्टी सकाळपासून गजबजून गेली होती. सगळ्या जगाचं लक्ष आज भारताकडे लागलं होतं. काही पाश्चात्य वैज्ञानिकही भारतात पोहोचले होते.
भाभा आवर्जून थुंबा येथे थांबले होते, तर साराभाई दिवसभर सहकाऱ्यांना अग्निबाण तपासणी संदर्भात अंतिम सूचना देत स्वतः सहभागी झाले होते. अखेर अग्निबाणासाठी इंधन भरण्याची प्रक्रिया आणि त्या अनुषंगाने उलट गणती सुरू झाली.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
होय, भारताचा अग्निबाण आकाशात यशस्वीपणे झेपावला. अग्निबाण अपेक्षित वेगाने आणि योग्य दिशेला मार्गक्रमण करत असल्याचे संकेत होते. भारताचे नाव जागतिक पटलावर अधोरेखित झालं होतं. उपस्थित तज्ज्ञ आणि वैज्ञानिकांनी भारतीयांचं अभिनंदन केलं.
या यशस्वी उड्डाणानंतर भारताच्या आगामी कृत्रिम उपग्रहाचं सुतोवाच झालं. थुंबामध्ये अग्निबाणांच्या नवनवीन प्रयोगांची मालिका सुरू झाली. दोन वर्षात जवळच त्रिवेंद्रममध्ये अवकाशीय विज्ञान तंत्रज्ञान केंद्राची स्थापना झाली. या केंद्रामध्ये पहिल्याच वर्षी डॉक्टर वसंत गोवारीकर रुजू झाले.
भारताची वैज्ञानिक प्रगतीची घोडदौड सुरू असताना दुःखद घटना घडली. साराभाईंना पाठबळ देणाऱ्या भाभांचे एकोणीसशे सहासष्टच्या जानेवारीत अकल्पित निधन झालं. देशासाठी अणुयुगाचा प्रारंभ करत मूलभूत विज्ञान संशोधनाची पायाभरणी देखील त्यांनीच केली होती. भाभांचे निधन भारताच्या वैज्ञानिक जगतासाठी हा एक मोठाच धक्का होता. अणुऊर्जा विभागाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आता साराभाईंवर सोपवण्यात आली. या विभागाचा विद्युत ऊर्जा, मूलभूत संशोधन, कृषी, आरोग्य, अन्न, जल, औद्योगिक आणि सार्वजनिक क्षेत्र असा विस्तृत व्याप होता.
सरकारनं साराभाईंच्या अद्वितीय योगदानाची दखल घेतली. त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरविण्यात आलं. याआधी चार वर्षांपूर्वीच त्यांना स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून भारतात राष्ट्रीय प्रयोगशाळांचे जाळे उभारणाऱ्या डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा प्रतिष्ठेचा भटनागर पुरस्कार प्राप्त झाला होता. एकोणीसशे सदुसष्टच्या प्रारंभीच अहमदाबादला भूकेंद्र स्थापन झालं. या भूकेंद्रात संदेशवहनाच्या वैविध्यपूर्ण चाचण्या होऊ लागल्या. तर त्यानंतर थुंबाच्या उड्डाण मंचाची सुविधा विस्तारली आणि या उड्डाण मंचाला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला.
साराभाईंनी दोन विशेष निर्णय घेतले. भाभांनी स्थापन केलेल्या अणुऊर्जा केंद्राला त्यांचंच नाव देण्यात आलं.
दुसरा निर्णय म्हणजे मद्रासजवळील कल्पक्कम येथे नवीन अणुऊर्जा केंद्राची स्थापना केली. एकोणीसशे एकोणसत्तरचा स्वातंत्र्य दिन या दिवशी बेंगलोर इथे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो स्थापन करण्यात आली. इस्रोचे अध्यक्षपद साराभाईंकडे येणं यथोचितच होतं, कारण तेच भारताच्या अवकाश कार्यक्रमाचे जनक होते.
साराभाईंनी जगभरातील वैज्ञानिकांशी चर्चा केल्या. अवकाशात स्थिर राहणाऱ्या किंवा भ्रमण करणाऱ्या उपग्रहांची निर्मिती व्हायची होती. वेळेचा आदर करा, जो वेळेचा आदर करत नाही तो यशापासून दूर राहतो, ही साराभाईंची शिकवण अंगीकारलेल्या वैज्ञानिकांकडून भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट आकाराला आला. इस्रोचा विस्तार होऊ लागला. आता अवजड अग्निबाणांच्या उड्डाणासाठी भारताच्या पूर्वेच्या किनारपट्टीवर वेगळा उड्डाण मंच उभारण्याची तयारी सुरू झाली. याकरिता निवड झाली आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटाची. एक दिवस तिथं बांधकामाची पायाभरणी झाली. साधा परंतु हृदयस्पर्शी समारंभ होता तो. साराभाई त्यावेळी सहकाऱ्यांना म्हणाले, वैज्ञानिक मित्रांनो, आपण देशाला प्रगत करण्यासाठी कार्य करतोय हे आपण जाणताच. अवकाश विज्ञान तंत्रज्ञानात भारताचं नाव जगभरात उंचावेल यात शंका नाही. पण अवकाश विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास करताना भारतीय समाजातील वंचित घटक नेहमी डोळ्यांसमोर ठेवा. विज्ञान तंत्रज्ञानाचा फायदा शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे. आपलं योगदान देशातील उपेक्षितांसाठी झालं पाहिजे याचं विस्मरण होऊ देऊ नका.
एकोणीसशे सत्तरमध्ये आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेची वार्षिक सभा व्हिएन्ना येथे झाली. या सभेचे अध्यक्षपद साराभाईंकडे होतं. पुढच्याच वर्षी सप्टेंबरमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या जिनेव्हा येथे भरलेल्या चौथ्या जागतिक परिषदेचे उपाध्यक्षपद साराभाईंकडे आलं. साराभाईंच्या रूपाने पुन्हा एकदा भारताच्या भूमिकेचे आंतरराष्ट्रीय पटलावर स्वागत झाले. भारतात परतल्यानंतर त्यांना श्रीहरिकोटा अवकाश उड्डाण मंचाचे बांधकाम पूर्ण झाल्याची बातमी कळली. दिनांक एक ऑक्टोबर एकाहत्तर रोजी तिथल्या उड्डाण मंचावरून अग्निबाणाची चाचणी करण्याचं ठरलं. हा अग्निबाण भारतीय बनावटीचा होता आणि त्याचे नामकरण झाले होते रोहिणी.
सर्व तयारी पूर्ण होताच उलट गणती सुरू झाली.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आणि रोहिणी अग्निबाण अवकाशात झेपावला आणि योग्य गतीने जात असल्याचे संकेत मिळत गेले. अग्निबाणाकडे नजर असलेल्या साराभाईंनी उघड्या डोळ्यांनी उद्याचं स्वप्न पाहिलं.
पण भारताच्या पहिल्या उपग्रहाची कामगिरी पाहण्यासाठी साराभाई या जगात राहिले नाहीत. तीस डिसेंबरच्या पहाटे झोपेतच त्यांचं निधन झालं. त्यांचे कुटुंबीय, सहकारी, विज्ञान जगत, राष्ट्रपती, पंतप्रधान सर्वच क्षेत्रातील व्यक्तींसाठी तसंच देशासाठी हा मोठा धक्का होता. प्रज्ञावान आणि अलौकिक बुद्धिमत्तेच्या तसंच धाडसी नेतृत्व गुण असलेल्या शास्त्रज्ञाला देश मुकला.
डॉक्टर विक्रम साराभाईंची स्वप्नपूर्ती होतच राहिली. आर्यभट्ट रोहिणीनंतर Bhaskar, INSAT, I R S, GSAT अशा उपग्रहांच्या मालिका सुरू राहिल्या. सहा दशकांपूर्वी विक्रम साराभाईंनी दिलेल्या अद्वितीय योगदानाची फळं आज आपण चाखत आहोत. भारतानं चंद्र आणि मंगळावर आपलं अस्तित्व उमटवलं असून सूर्याकडेही भारतीय अवकाशयान झेपावलं आहे. चांद्रयान मोहिमेच्या वेळी चांद्रभूमीवर उतरणाऱ्या घटकाचे विक्रम असे सार्थ नामकरण करत डॉक्टर विक्रम साराभाईंचं स्मरण ठेवलं गेलं आहे. हीच त्यांना समर्पित आदरांजली.
श्रोते हो, आताच आपण भौतिक शास्त्रज्ञ डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त वेध संशोधन कार्याचा हे समन्वित रूपक ऐकलं. लेखक होते सुधीर फाकटकर. निवेदन होतं सुमेधा कुलकर्णी आणि सुषमा कुलकर्णी यांचं. यामध्ये सहभाग होता सुधीर फाकटकर, अमरसिंह कच्छवे, सुधीर सोनुनकर आणि शिवकुमार स्वामी. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सदानंद कामडी. ही AKASHVANI PARBHANI केंद्राची निर्मिती होती.